भंडारदरा ट्रिप प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेअर आणि सेव्ह करायला विसरू नका. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. अंबरनाथवरून बाईक राईड करत पावसाचा आनंद घेत 3 तासात आम्ही भंडारदऱ्याला पोचलो. 1910मध्ये बांधलेल्या धरणाच्या आसपास फिरण्यासाठी बरीच ठिकाणं आहेत. मुंबई नाशिककडून आल्यावर शेंडी गावाजवळ हा पहिला गेट लागतो. इथून एंट्री घेऊन आपण कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात येतो आणि इथून पुढे सुरू होतो एक स्वप्नवत प्रवास. भंडारदरा धरणाच्या काठाला बरीच गावं वसलेली आहेत. धरणाच्या बाजूने प्रवास करत असंख्य धबधबे बघत धमाल प्रवास करता येतो. घनदाट जंगल आणि धोधो पडणारा पाऊस यातून मार्ग काढत आम्ही घाटघर गावात आलो. गावाच्या शेवटी घाटनदेवीचं मंदिर आहे. जवळच कोकणकडा आहे, पण धुक्यामुळे दिसला नाही. घाटघरपासून पुढे प्रवास करून आल्यावर साम्रात गाव लागतं. इथे आहे सांदनदरी, जिथे ट्रेक केला जातो. सोबतच एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे. खराब वातावरणामुळे आम्हाला दोन्ही बघता आलं नाही. पाऊस आणि धुक्यामुळे ट्रिप वाया जाईल असं वाटत होतं, कारण साम्रद ते रतनवाडी गावात येताना पाऊस अजूनच वाढला होता. रतनवाडी गावाजवळच आहे प्रवरा फॉल्स. प्रचंड मोठा प्रवाह असणारा हा धबधबा खूपच सुंदर आहे. मस्त धबधबा बघून आम्ही रतनवाडी गावात गेलो, जिथे 1100 वर्ष जुनं अमृतेश्वर मंदिर पाहिलं. जवळच पुष्करणीसुद्धा आहे. मंदिर बघून झाल्यावर पुढे निघालो. खरंच हा संपूर्ण भाग बघण्यासारखा आहे. एका ठिकाणी आमची नजर समोरच्या डोंगरावर पडली आणि हा नजारा दिसला. हा आहे नेकलेस वॉटरफॉल. नावाप्रमाणेच निसर्गाने सह्याद्रीच्या कातळाला घातलेला पांढरा शुभ्र दागिनाच. तुम्ही इथे थांबून या सुंदर धबधब्याचं दर्शन घेऊ शकता. इथून पुढे आम्ही नानी फॉलजवळ आलो. आता मात्र चांगलीच भूक लागली होती. गरमागरम भाजलेला मका आणि कांदा भजी पावसाळ्यात खाण्यासाठीच बनलेत. मस्त खाण्याची मजा घेतल्यावर नानी धबधबा पाहिला. इथे तर पडणाऱ्या पाण्याच्या मागच्या बाजूला सुद्धा जाता येतं. या रस्त्याला धबधब्याची रांगच आहे. नानी धबधबा बघून झाल्यावर बाहुबली आणि वसुंधरा धबधबे बघायला गेलो. इथे पोचण्यासाठी थोडी पायपीट करावी लागते. मस्त निसर्गातून जाणारी वाट पार केल्यावर लांबूनच बाहुबली धबधबा दिसतो. त्याला पाहिल्यावर आम्ही एकदम सरप्राईज झालो. लांबूनच धबधब्याचं दर्शन घेऊन आम्ही वसुंधराकडे निघालो. वसुंधरा धबधबा सुद्धा पाहिला. आज काय पाहायला मिळणार नाही बहुतेक असं वाटत असताना निसर्गाच्या या सुंदर रूपाचं दर्शन झालं. आम्ही शेंडीमध्ये परत आलो. संपूर्ण धरणाला प्रदक्षिणा पूर्ण झाली. इथे आल्यावर एका ठिकाणी भेट द्यावीच लागते. तेच बघण्यासाठी रस्ता विचारला आणि पुढे निघालो. आम्ही येऊन पोचलो रंदा वॉटरफॉलजवळ. मूळ धबधबा बघायला जाण्यापूर्वी बाजूला सुद्धा एक धबधबा आहे, तोच बघून मी अवाक झाले. भंडारदरा भागातला सर्वात आकर्षक आणि मोठा वॉटरफॉल म्हणजे हा रंधा. पाण्याचा प्रवाह बघून अक्षरशः धडकीच भरली. निसर्ग किती ताकदवान आहे हे इथे आल्यावर कळतं. पावसाळी ट्रिपसाठी बेस्ट ठिकाण म्हणजे भंडारदरा. स्वतःची काळजी घेत फिरा आणि निसर्ग जपा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.